आई जिजाई या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार, कसे आहात आपण? मजेत ना? मी आज आपणास श्री गुरु दत्तांचा पाळणा म्हणून दाखवणार आहे. पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्म विष्णू आणि महेश, तिन्ही देवांचे अवतार खास, अनुसया घरी आले जन्मास, जो बाळा जो जो. अनुसया घरी आले जन्मास, जो बाळा जो जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदो, जो बाळा जो जो. दत्त बाळाचे चरण बंदो, जो बाळा जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजली घंटा, नगरच्या नारी सुंटोडा वाटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, जो बाळा जो जो. पाची अमृत सोन्याच्या ताटा, जो बाळा जो जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला माली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो. पाचवे दिवशी पाचवी आली, तेहतीस कोटी देवांना भेटही दिली, जय दत्त नांदे नगरी दुमदुमली, शेषनागिनी गुंपित्या वेली, जो बाळा जो जो. शेषनागिनी गुंपित्या वेली, जो बाळा जो जो. सहावे दिवशी दत्त दिगंबर, सर्व अंगासी विभूती सुंदर, चक्र गदा गळा घाली अलंकार, गळा शोभते सुमनांचे हार, जो बाळा जो जो. गळा शोभते सुमनांचे हार, जो बाळा जो जो. सातवे दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले, श्री गुरु दत्त जन्मास आले. पंचर अमृत तिथ वाटिले जो बाळा जो जो. पंच अमृत तिथ वाटिले जो बाळा जो जो. आ दिवशी हिंडत वन, केळी नारळ चापा चंदन, नाच मांडीला मोर हंसान जो बाळा जो जो. नाच मांडीला मोर हंसान जो बाळा जो जो. नव्या दिवशी कल्पतरुला आसन घाली नित्य बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो. कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो. दहावे दिवशी बोले गणपती, औदुंबरा खाली दत्त बैसती. दत्ता मागुनी वृक्ष पूजिती, तया होईल पुत्र संतती जो बाळा जो जो. तया होईल पुत्र संतती जो बाळा जो जो. अकराव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला, स्मरण केले केदारलिंगाला. प्रत्येक दिवसी हा नेम चालिवला जो बाळा जो जो. प्रत्येक दिवसी हा नेम चालिवला जो बाळा जो जो. बाराव्या दिवशी बारशे केले, श्री गुरु दत्त नाव ठेविले जो बाळा जो जो. श्री गुरु दत्त नाव ठेविले जो बाळा जो जो. तेराव्या दिवशी श्री दत्त मूर्ती, दत्त नामाची अपार कीर्ती. जय दत्त मंत्र श्रीपादरती जो बाळा जो जो. जय दत्त मंत्र श्रीपादरती जो बाळा जो जो. चौदाव्या दिवशी आहारे निद्रा, योग समाधी लावून भद्रा, दर्शना येती गंगा तुंगभद्रा जो बाळा जो जो. दर्शना येती गंगा तुंगभद्रा जो बाळा जो जो. पंधराव्या दिवशी नाव वर्तिले, नवनाथ अवतार जगी पावले, मच्छिंद्रनाथ शिष्य शोभले. मंत्र उपदेश कान फुंकले जो बाळा जो जो. मंत्र उपदेश कान फुंकले जो बाळा जो जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु महाराज विद्या बोलला. दत्तनामा ध्वज लाविला जो बाळा जो जो. दत्तनामाचा ध्वज लाविला जो बाळा जो जो. कसं वाटलं आपणास दत्ताचा पाळणा? आवडला तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.